नमस्कार, कसे आहात सर्वजण? अगदी मस्त मजेत असाल अशीच मी देवाकडे प्रार्थना करेन, कारण एन्जॉय करायचा, मस्त राहायचं, टेन्शन बिलकुल नाही घ्यायचं. तर बघा, मी सकाळी आवरलं आणि रुद्राला स्कूलमध्ये सोडायला गेलती. नशीब चांगलं होतं म्हणून जाताना रिक्षा मिळाली. येताना खूप वेळ थांबली, दहा पंधरा मिनटं, पण रिक्षा काही मिळत नव्हती. आणि मला तिथं रस्त्यावर उभा राहायचा फार कंटाळा येतो आणि दहा मिनटं तिथं उभं राहण्यामध्ये मग मी दहा मिनटात चालत घरी पोचते. एक किलोमीटरचं अंतर आहे, दहा मिनटामध्ये होऊन जातं. मग मी आज चालत आली आणि त्यात माझा आज उपवास आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार. तर तुम्हाला सर्वांच्या मार्गशीर्षच्या चौथ्या गुरुवारच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हा महिना खरं सर्वांना चांगला जाऊ दे, हे वर्ष सर्वांना चांगलं जाऊ दे. तर मी येता येता ही आंब्याची पानं पण घेऊन आली, एक ढाळीच तोडून आणली, त्याच्यात नेमकी पाच पानं आहेत बघा. हे एक सुद्धा वेस्ट व्हायला नको. मी घरी आता आल्यानंतर मोजली, म्हटलं याच्यात नेमकी पाचच कशी काय आले, तर खूप छान आहे. तर बघा, मी गेली होती, मी सकाळी थोडंसं म्हणजे लेट उठते बरं का, त्यामुळे माझं आवरत नाही. बघा आता अर्धा झाडा झाडू मी इथं मारलेला आहे, तिथपर्यंत झाडू मारला, इथून इकडचं झाडू अजून बाकी आहे. तर मी थोडं लवकर सातला वगैरे उठली ना तर माझं ॲडजस्ट होईल, पण मी साडेसात पावणे आठला उठते. पण कसं लवकर उठले की मग माझं सग दिवसभर डोळ्यातून पाणी येत राहतं, झोप नाही होत. आता मी दिवसा झोपत नाही, कारण जरा जास्तीचं काम वाढलं दिवसाला. मला खूप का मशीनचं काम दोन ते अडीच तास मला दिवसाची मशीन चालवावी लागते, त्यामुळं मग नाही होत ॲडजस्ट सकाळी सकाळी म्हणजे रात्री. जर मग रात्री काय करते, रात्री पण माझं भांडी वगैरे सगळं धुवून होईपर्यंत दहा वाजतात. दहाला हातरुणावर येऊन झोपलं तरी मोबाईलचं इकडं तिकडे थोडंसं काम करत करत अकरा वाजतात आणि मग मला झोपायला साडे अकरा वाजतात रोज डेली. मग साडे अकराला झोपल्यानंतर सकाळी सातला उठणं माझ्याच्याने पॉसिबल होत नाही. साडेसात ते पावणे आठपर्यंत मी उठते, त्यामुळे मग थोडंसं माझं लेटच आवरतं. आणि सकाळ सकाळचं मला सगळा वेळ रुद्रासाठी द्यावा लागतो, टिफिन बनवा, सगळं करा त्याचं. आणि त्याला सोडायला खरं तर माझी मैत्रीण जाते, मग हे माझं होतं, पण आज ती जरा लवकर गेली, त्यामुळे मग मला आज त्याला सोडावला जावं लागलंय. ते तिने सोडलं तर मग माझं सगळं मनानं ॲडजस्ट होतं, पण मला जायचं म्हटलं त्याला सोडायला की माझा पाऊण तास जवळपास वेस्ट जातो, त्यामुळे मग पाऊण तासाचं काम माझं आता पेंडिंग आहे. तर आता मी पटापट सगळ्यात पहिलं झाडू आणि पोछा करते आणि मग पूजा मांडायला सुरुवात करणार आहे, कारण आज माझं चौथा गुरुवार आहे, अजून एक बाकी आहे. तर बघा, मी आता इथं सगळं जवळपास सा सामान काढून ठेवलंय आणि तांब्या पण धुतलाय. तर सा तांब्याला मी जसं तुम्हाला सब प्रत्येक वेळी सांगते, फक्त बेसन घेतलं, बेसनामध्ये थोडं मीठ टाकलं, लिंबाचा रस टाकला आणि तांब्याला एकाच सेकंदासाठी लावून ठेवलं होतं आणि लगेच पुसलाय. किती छान तांब्या निघलाय बघू शकता तुम्ही, खूप छान निघतो. तुम्हाला काहीच खर्च महत्त्वाचं म्हणजे मेहनत करायची गरज नाही. तर मी जी साडी देवीसाठी यावेळी शिवली ती दाखवते. तर बघा, मी अशी साडी देवीसाठी शिवली आहे.
घातल्यानंतर अशी दिसेल ती, म्हणजे व्यवस्थित वेअर केली ना अशी तर छान दिसेल. तर अशी शिवली होती, ह्या ह्या असा एक कपडा होता माझ्याकडे, त्याची शिवली होती. तर मी ह्या वेळेस स्टिचिंग नव्हतं दाखवलं, कारण मागच्या वेळेस जशी शिवली होती की नाही तशीच ही शिवलेली आहे, त्यामुळे तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला तरी चालेल. तर इथं फुलं पण आणलेली आहेत, तर फुलं वगैरे आणायचं काम खरं तर त्यांनी करतात बरं का, त्यामुळे मग माझं बऱ्यापैकी काम कमी होतं खरं सांगायचं झालं तर. रात्री त्यांनी इतकं म्हणजे दमून येतात तरी फुलं फळं ते रात्री आणून ठेवतात, दूध वगैरे, त्यामुळे माझं बऱ्यापैकी काम कमी होतं. आणि आंब्याची पानं पण मी इथं बघा धुवून घेतलीत, कुठे गेली <laughs> तर सापडतच नाही. आंब्याची पानं पण मी इथं धुवून वगैरे स्वच्छ घेतलेले आहेत. तर आता मी पूजा मांडणार आहे. कसं असतं, बऱ्यापैकी मदत मला कारभारीची होती, कारण माझ्या गॅलरीमध्ये आंब्याची पानं आहेत बरं का, पण ती थोडीशी म्हणजे तोडली का नाही ती आंब्याचं वाढ होत नाही म्हणून मग मी तोडली नाही, थोडं बारकं झाड आहे, तशी थोडी पिवळी पडायला लागलेत असं मला वाटतंय. मग कशामुळे पिवळी पडलेत माहीत नाही, का कवळे आहेत म्हणून तशी झालीत माहीत नाही आहे, पण ही छान वाटलंय मला म्हणून मी येता येता घेऊन आले. तर आता मी पटपट देवाची पूजा करते आणि मग बघा फायनल दाखवते. तर आज मी पूजा मांडताना तुम्हाला दाखवणार नाहीये, कारण आधीच मी पूजा पूर्ण मांडताना व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता, त्यामुळे आता नाही दाखवणार. तर मी आता स्वस्तिक काढते बघा तांब्यावरती. तर मी तुम्हाला खूपदा सांगितलंय की स्वस्तिक छेदायचं नाही, चांगलं नसतं, सकारात्मक परिणाम आपल्या घरामध्ये जाणवत नाही. स्वस्तिक हे शुभ असतं, त्यामुळे कधीच स्वस्तिक छेदायचं नाही, असंच आपल्याला स्वस्तिक काढायचं असतं. आणि मध्ये पण आपल्याला तीन चार डॉट द्यायचे आहेत. बघा किती छान स्वस्तिक माझं इथं काढून तयार झालंय. तर तुम्हाला उलटं दिसत असेल, मी सेल्फीच्या फ्रंट कॅमेऱ्यातून व्हिडिओ शूट करते त्यामुळं. तर मग इथे पण आपल्याला हळदी कुंकूच्या पाच लावायचे आहेत लाईन वरती तांब्याच्या कडेला. अगं तांब्याची कड सुद्धा किती छान स्वच्छ झाली आज, मी मस्त घासली होती, घासली नव्हती पण जरा जास्त वेळ मी थोडंसं चोळलं लिंबाने त्यामुळे. तर मी इथं मस्तपैकी हळदी कुंकू लावून घेतले. तर आता मी पटापट सुरुवात करते पूजे पूजा करायला. तर ही मी सुपारी आणि रुपया, तर दुर्वा आणायचं मी विसरले होते, असं घाईघाईमध्ये दुर्वा आणायचंच आज मी विसरले, त्यामुळे तर सगळ्यात पहिलं मी साडी वगैरे बांधून घेते आणि नंतरच सजावट करते. तर आता मी सगळी पूजा पटापट करून घेते, व्हिडिओ शूट करत असताना मग वेळ लागतो थोडा, त्यामुळे आज मी तर बघा आता सगळी माझी पूजा मांडून झाले आणि आता माझं चाललं इथं हळदी कुंकू लावायचं. तर मी सगळ्यात आधी देवीची पूजा सगळी पूर्ण मांडते, रांगोळी काढते, सगळं करते, व्यवस्थित सगळं मांडून ठेवते, काहीच राहणार नाही याची अगदी पुरेपूर काळजी करते घेते. आणि त्याच्यानंतर मग मी हळदी कुंकू लावते देवीला आणि मग मी स्वतःलासुद्धा हळदी कुंकू लावते.
तर बघा आता माझं चाललंय देवीला आणि स्वतःला हळदी कुंकू लावायचं. तर असं म्हटलं जातं, आपण किती छान सजावट करतो त्यावरती देवी आपल्या घरात यायचं नाही यायचं. आपलं घर स्वच्छ असावं, चांगलं असावं. देवीला आतमध्ये येताना इतकं प्रसन्न वाटलं पाहिजे की देवीला माघारी जावंच नाही वाटलं पाहिजे, आपल्या घरीच थांबावं असं वाटलं पाहिजे असं म्हटलं जातं. तर आता माझं मी सकाळी काय करते, पुस्तक वगैरे वाचत नाही, पण फक्त मंत्र जप किंवा थोडीशी प्रार्थना करते आणि मग आशीर्वाद घेते, कारण सकाळी एवढं सगळं शक्य नसतं आणि आम्ही संध्याकाळी सहजासहजी तर पुस्तक वगैरे वाचतो. तर आता मी आशीर्वाद घेतला. तर बघा छानशी पूजा झाली. हात बघा किती हातावरूनच समजते की पूजा झालेली आहे. तर आता पूजा करेपर्यंत अकरा वाजलेत, अकरा वाजलेत. आता काही खाल्ले नाही आहे. चहासुद्धा अर्धा पिली तर अर्धा इथे कपात तसाच आहे. पटपट आवरावं लागतं, त्यामुळे चहासुद्धा मला शांत बसून नाही पिता येत. तर आता मी माझा शेक तयार करते, कारण मला भूक फार लागली. फार म्हणजे त्यात रिक्षा न मिळाल्यामुळे मी चालत आली ना, त्यामुळे मला आज जरा जास्तीची भूक लागली. पण मी थोडंसंच आता फक्त ज्यूस पिणार आहे आणि रुद्र आल्याच्या नंतरच थोडंसं मग ती खाईल. तर खूप माझ्या मैत्रिणी आहेत बघा यूट्यूबवरच्या, त्यांनी माझं बघून पर्सनली सोनाली काहीतरी नाव आहे, तुमचे युजर I D मला दिसतात, नाव अशी दिसत नाही, त्यामुळे कमेंट कोणाची ना ती ओळखेपर्यंत उशीर लागतो. सोनाली असंच काहीतरी नाव आहे. तर त्यांनी पण माझं बघून बनाना शेक चालू केला आहे जाड होण्यासाठी. तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुमच्यामध्ये काय फरक जाणवतोय का, नाहीतर माझ्यामध्ये तर मला अजून एवढा फरक नाही जाणवत आहे, पण तुमच्यामध्ये फरक जाणवतोय का नक्की कमेंट करून सांगा मला. आणि तुम्हाला माहिती आहे आता मी येताना ना रस्त्याने चालत आली, त्यामुळे मला बिल्डिंगच्या खाली भरपूर बायका मेल भेटल्या दिसताना, तर दिसलं की लगेच बोलतात. तर त्यांनी माझ्या ह्या ड्रेसचं इतकं कौतुक करलं केलं की नाही, त्या म्हणे की तुझं तू कपडा घे आणि आम्हाला शिवून दे, आम्ही तुला पैसे देतो. तर मी म्हटलं इतकं मला सगळं शक्य होणार नाही, कपडा घ्या वगैरे सगळं, तरी पण म्हटलं मी ट्राय करेन, किती पैसे द्याल. तर त्या म्हटल्या तू जेवढं म्हणशील तेवढे मी प आम्ही पैसे देऊ, तू आम्हाला एक एक असा ड्रेस शिवून दे. तर मग मी म्हटलं माझ्या कपड्यासहित माझे निघतील तसं मी तुम्हाला सांगते का फोन करून किंवा भेटल्यानंतर, म्हटलं मी सांगेन तुम्हाला कसं ॲडजस्ट होतं आहे तसं. तर हा ड्रेस मला रिअली खूप छान दिसतोय. आणि घरामध्ये बघा मी माझ्या यूट्यूबच्या मैत्रिणींना सांगेन की घरामध्ये मॅक्सी घालणं खरं तो शक्यतो टाळा, कारण मॅक्सीमध्ये मला बिलकुल चांगलं वाटत नाही. हे ड्रेस इतके कम्फर्टेबल असतात, प्रत्येक जागेवरती आपल्याला इतका कम्फर्ट वाटतोय, तर मग असे ड्रेस घालायचे खूप छान कम्फर्टेबल वाटते. मी जसं सांगितलं की मी छोटा गळा शिवते जेणेकरून घरात मला ओढणीची वगैरे गरज नको लागायला म्हणून.
तर आज मी ह्याच्यामध्ये फक्त दूध, ब बनाना आणि खजूर टाकलेत आणि थोडीशी पावडर टाक पावडर पण टाकणार आहे. तर मी अजून एक डब्बा मागवला आहे, तो उद्या किंवा परवा येईल, कारण हा डब्बा संपत आला आहे. थोडीशीच पावडर याच्यामध्ये शिल्लक आहे. तर आज मी त्या फुटाण्याची पावडर टाकणार नाही आहे, कारण आज माझा उपवास आहे, उपवास सुटेल म्हणून. आणि मी थोडासा आता गूळ पण टाकते. तर साखर टाकण्याऐवजी गूळ टाकला ना शक्यतो तर चांगला आहे. तर मी थोडासा गूळ पण टाकणार आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. हेच दिवस आहेत तीन महिने, हिवाळा संपला की विषय संपला, पुन्हा किती का खाऊच वाटत नाही. उन्हाळ्यामध्ये तर जेवण जात नाही, पाणी जास्त जातं. तर माझं आता चाललंय हे आवरून मला बाकीचं पण खूप काय बाकी आहे. कपडे धुवायचं तर माझ्या लक्षात एखाद एखाद दिवस ना दुपारी एक दोन वाजता मला कपडे धुवायला, कारण माझ्या कामाच्या राड्यात मला लक्षातच राहत नाही की माझी कपडे पण धुवायचे बाकी आहे. तर आता मी बनाना शेक पिणार आहे आणि मग माझ्या बाकीच्या कामाला लागणार आहे. आणि थोडंसं स्टिचिंगचं काम पण थोडं बाकी आहे आणि ते कंप्लीट करून मला आज कुरिअरनं पोस्टाने मला गावाकडे पाठवायचं माझ्या जाऊबाईंचं ब्लाऊज वगैरे. तर होय, चप्पल ठेवलीस का? हां, या
आंघोळ कुठून?
एवढी मारून चल. काय आहे काय आहे सांग बरं, इकडे आतमध्ये तर तू बघितलंच नाही.
हा.
काय आहे?
दे पप्पा.
हां हां, काय मागितलं?
वाया छान. दर्शनाने बुद्धी मागितली.
दर्शन घेतलं आणि बुद्धी मागितली का?
दर्शनाने बुद्धी.
तुला आवडतात देव बाप्पा आपले?
मम्मा, दर्शनाने बुद्धी आणि प्लेच्यात.
आ प्रसाद पण मागितला का?
हा, सगळं मागितला.
माहित आहे मला, ते काय राहणार नाही संध्याकाळपर्यंत. सगळं मागितलं?
हा.
ओके. रुद्र आला स्कूलमधून आणि स्कूलमधून आला की त्याचं झालं सुरुवात, त्याला भेटलेला आहे फ्रुटी. तर मला आज करायचं आहे, पाणी किती खराब झालंय, तीन दिवस झालं टाइमच भेटला नाही. आणलं त्यावेळेस रेग्युलरली आम्ही चेंज करत होतो, पण आता तीन दिवस झालं बिलकुल टाइम भेटला नाही. हे फिश आग दुर्गंधीमध्ये बेशुद्ध होऊन पडायचे म्हटलं त्याआधी आज आपण हे मस्त असं धुवून टाकूया, स्वच्छ करूया. तर मी आता ह्याला हे धुवून आणणार आहे. स्वच्छ केल्यावर बघा हे आता किती घाण दिसतंय, ते स्वच्छ केल्यावर चांगलं दिसतंय.
चूक आली ह्याच्यात. मम्मा, आता चूक आली.
सू केली वय. <laughs> छी व्या फिश तर पाण्यामध्ये सुवानिशी करतात, छी.
चू आणि चूक आली.
तर मी पहिलं धुवून आणते, कारण भूक तर खूप लागले, पण उपवास असला की मला एवढं काही जाणवत नाही. आणि ज्यूस ते पिलं ना बनाना शेक, ती खूप जास्त चांगलं वाटतं आणि लवकर काही खायची गरज लागत नाही. उपवास असला तर बेस्ट आहे बरं का ते ऑप्शन. तर मी आता हे पहिलं धुवून घेणार आहे. बघा मी हे धुवून आणलंय, आता किती छान दिसायला लागला आणि फिश पण किती छान
आणि बघा माझी अंगठी.
आणि बिलकुल घाण नाही. तर दोन दिवसातून तरी कमीत कमी, म्हणजे आज नाही केलं की उद्या करावंच लागतंय, परवा नाही केलं की त्याच्या परवा करावंच लागतंय.
हा.
तर मग छान राहतंय. आता त्याला खायला देते सकाळ.
टाकते.
सकाळपासून माझ्या कामातनं खायला द्यायचंच राहिलं होतं. खाऊ आता. थोडेसे भिलेत, कारण मी हलवलं ना त्यांना, त्यामुळे थोडे भिलेत. बघा आता पटकन खाण्यासाठी वर येणार नाही, एवढी भूक लागली तरी लगेच आले. बघा लगेच वरती खायला खायासाठी यायला लागले. थांब साईडला, हात काढ, हात काढ तू.
मी बघ बघतो कशा खातात.
कसे वरती येत आहेत लगेच खाण्यासाठी.
<laughs> खल्ला अजून कशा खाताय बघ आता.
खाल्लं का?
कशा तुझ्या बेबीला.
चला आता ह्याला खायला तर दिलं, त्यांचं काम झालं. आता आपलं बघायचं पोटाचं. ह्याला पहिल्यांदा जेवायला घालती आणि अजून मला कपडे शिवायचे बाकी आहेत, ते करायचे अजून काम. चला तर बघा फिश कसे खेळतायत छानपैकी.
अरे बघ आता कशा.
आणि फिश आणल्यापासून आमचा रुद्र तर इतका खुश असतो, त्याचं तर विचारायलाच नको. आमचं जेवण झालं मस्तपैकी. रुद्र आता होमवर्क कंप्लीट करून खेळायला बसला, तर त्याला ट्युशन वगैरे लावायची गरज नाही. तो म्हणजे खूप अभ्यासामध्ये चांगला आहे आता तर आहे, पुढे जाऊन माहीत नाही कसं होईल, पण आता चालूला तर तो अभ्यासात खूप चांगला आहे. त्याची प्रगती खरंच चांगली आहे आणि त्याला सगळं येतं, काय येत नाही असं नाही, त्यामुळे शिकवायची गरजच लागत नाही, त्याचं ते होमवर्क करत बसतं. तर आता बघा गाव जाऊबाईंचा मी संक्रांतीचा ब्लाऊज शिवलेला आहे संक्रांतीच्या साडीवरचा. मी येताना त्यांची साडीवरचा ब्लाऊज पीस घेऊन आले होते दिवाळीत, तर तुम्ही शिवल्याला माझ्या विसरून गेले होते. बरं झालं त्यांनी परवा रात्री मला कॉल करून सांगितलं की काजल ब्लाऊज पाठवून दे, तेव्हा मला आठवलं की माझ्याकडे ब्लाऊज हे पण शिवायचं राहिलं आहे, कारण मी माझ्या राड्यामध्येच विसरून जाते. म्हणजे ऑलरेडी इतकं काम आहे पेंडिंग, मी पिशवी अडकवून तिथं भिंतीला टांगलेलं आहेत, मला ते करायचं आहे, ते संध्याकाळी न्यायला येतील, ते करायचं आहे. पण म्हटलं ठीक आहे चला आता हे तुम्हाला दाखवते ऑलरेडी. बरं झालं त्यांनी कॉल केला, नाही तर संक्रांत पण गेली असते आणि त्यांच्या भावाचं लग्न आहे त्यावेळी पण एखाद्या फंक्शनला ही साडी नेसता आली असती तर ते बी राहिलं असतं. बरं झालं त्यांनी सांगितलं. तर हे ब्लाऊज मला, आणि ब्लाऊज फक्त एकच पाठवायचं म्हटलं की नाही की मला ऑलरेडी लक्षातनंच मी गेलं नाही तर मी अजून एखादा शिवला असता, माझ्याकडे थोडेसे कपडा होता शिल्लक, तरी पण मी अजून एक ट्राय करणार आहे. दुपारपर्यंत मला वेळ आहे. दुपारी हे कारभार आल्यानंतर तीन वाजता साडेतीन वाजता साधारणतः पोस्टामध्ये द्यायला जातील, पाच वाजता पोस्ट ऑफिस बंद होत आहे. तर तोपर्यंत माझं जेवढं होईल तेवढं बघू, एखादा ब्लाऊज मी शिवायचा ट्राय करणार आहे. आता वाजल्यात दोन, दीड तासामध्ये होईल, पण शक्यतो पण रुद्राला पण झोपवायचा आहे, पण ट्राय करणार आहे फास्टमध्ये करायचा. हलका का साधा सिम्पल का होईना फोर टक्सचा, पण मी तरी पण तो पण द्यायचा प्रयत्न करणार आहे. सो बघूयात कसा होतोय तो. आणि हे मला द्यायचं आहे, त्यामुळे म्हटलं एकच द्यायला मग तेवढाच रेट घेतात आणि ते वजनावर असतं करा, तर कुरिअर करायचं म्हटलं की वजन किती आहे ना त्याच्यावरती, मग म्हणलं एकच नको, तर मी हा एक ब्लाऊज शिवला दाखवते. तर बघितलाच असेल सर्वांनी आधी. तर हा कटोरी ब्लाऊज आहे, पाठीमागून असा गळा. त्यांना सिम्पल ब्लाऊज जास्त आवडतात, जास्त त्यांना तुटका पुटकी किंवा तुटकं, आणि गळा पण त्यांना मोठा आवडतो. तर त्यानंतर मी दोन मुलींसाठी त्यांची साडी आणली होती, त्यांनी दिली होती, तर त्यांच्या दोन्ही मुलींसाठी एक एक फ्रॉक शिवली. तर एकीसाठी ही शिवली बघा, असा खालून असा घेर आहे या फ्रॉकला, आणि वरती मी पदराची बाजू लावलेली, आणि इकडे मी अशी फुग्याची बाय शिवली होती आणि बंद पण लावले. तर हा छोटीसाठी शिवलाय, थांब जरा. आणि हा मोठीसाठी शिवलाय, दाखवते मोठीसाठीचा. तर मोठी पाचवीला आहे. तिला काय केलं, बा ब्लाऊज पीस साडीमध्ये तसाच होता, तर ब्लाऊज पीसचा तिला वरचा पार्ट बनवला आणि बाह्या बाह्या तिच्या पण बाह्या फुग्यांच्या शिवल्या, कारण लहान मुलींना अशा फुग्याच्या बाह्या खूप छान दिसतात म्हणून. आणि पा खाली तिचा असा प्लेट्सवाला शिवला, कारण साडी जरा मोठी होती, मग दोन ड्रेस होता, ते एक साधा एक प्लेट्सवाला असे. मग हा प्लेट्सवाला शिवला आणि पूर्णपणे ह्याच्या खाली साडीची मी लेस लावली बघा. खूप छान असा मोठा घेर झालेला आहे ह्याचा. आता हे मला दोन्ही पॅक करायचं पिशवीमध्ये. तिसरा ब्लाऊज बघू शिवून होतोय का, कसा होतोय, दुपारपर्यंत होईल मला वाटतंय, ह्यांनी येईपर्यंत तोपर्यंत. तर आता मला एवढं द्यायचं आहे जाऊबाईंचं सगळं मी रेडी केलेलं आहे. तर बघू, चला आता संध्याकाळी भेटू.
तर आता संध्याकाळ झाली आणि माझी चालली इथं दिवाबत्ती करायची, पूजा करायची, वाचायचं. तर माझी मैत्रीण येणार होती, ती पुस्तक वाचते, तिला खूप छान वाचता येतं, मग ती खूप मस्त वाचते. मग मी तिच्याकडूनच वाचून, म्हणजे तिला आवडतं वाचायला आणि ती पण उपवास करते ना, त्यांनी पूजा नाही मांडत, त्यामुळे मग ती माझ्याकडे येते. तर ती येणार होती, पण थोडा वेळ तिचं काय झालं, माझा फोनच लागत नव्हता आणि मग मी आरती करून घेतली आणि आरती झाल्याच्या नंतर मग ती आली. माझं सगळं झाल्याच्या नंतर मग म्हटलं तू पुन्हा कर आता, काय देवीला तुझं तू कर म्हटलं. मग तिने पुन्हा केलं, मी पुन्हा तिच्यासोबत पुन्हा बसले अर्धा तास तिचं सगळं होईपर्यंत. आणि आता इथं माझं चाललं आहे आरती करायचं. तर सगळ्यात आधी वाचून वगैरे सगळं घ्यायचं, अष्टक स्तुती सगळं वाचून घ्यायचं. आणि पाठ म्हणजे कथा ती वाचते, तिला खूप आवडतं कथा वाचायला आणि खूप छान वाचते. तर माझी इथं आता आरती करून झालं, आता मी नामस्मरण करते. तर मी एकावन्न वेळा करते, एकशे आठ वेळा करते, पण जसं शक्य होईल तसं रुद्रमध्ये आला तर एकावन्न तरी टाईम करायचा मी प्रयत्न करते, कारण रुद्र हलवतो मग तसं तर तो इतका बघा कसं मध्ये मध्ये येतोय, जवळच येणार आणि काहीतरी बोलणार, मग डिस्टर्ब होतं आणि मग काहीच अर्थ नाही ना त्याचा. मग मी व्यवस्थित करण्याचा थोडा प्रयत्न करते. आणि बघा ही चुनरी तर रुद्राचंच काम आहे, लगेच काढून टाकतो देवीच्या अंगावरून काय. आणि सगळी रांगोळीसुद्धा बोटाने गिरवून गिरवून सगळी रांगोळी पण खराब करून टाकतो. तर आता मी त्याला ग्रेप्सचाच दिलं, कारण त्याचं लक्ष होतं केव्हा एकदा मला ती फळं खायला भेटतात असं त्याचं चाललं आहे. तर पूजा झाली आणि देवीलासुद्धा मी छान असे देवीची गाणी लावली होती. तर आता माझा चालला आहे स्वयंपाक. आज स्वयंपाकच करणार होती सांडग्याची भाजी आणि चपाती. तर बघा मी थोडंसं चांगला यायला लागल्या का नाही मला चपाती, नक्कीच कमेंट करून सांगा. मला वाटतंय बऱ्या यायला लागल्या. तर माझा तो आधीचा तवा आहे ना खूप जुना आहे, त्यामुळं मला ती चांगलं वाटत नव्हतं. म्हणलं आज दुसऱ्या तव्यात करून बघूया. तर मी आज दुसरा तवा ठेवला तर बघा किती छान चपाती फुगल्या. मला आश्चर्य वाटत होतं की मी रोज सेम ह्याच पद्धतीनं करते, मग त्या तव्यामध्ये कसं नव्हत्या फुगत, तर ह्या तव्यामध्ये बऱ्यापैकी चांगल्या चवा चपाती फुगत होत्या. पण तरीसुद्धा अजून कडेने नाही फुगत बरं का, कारण आणि गोल पण येत नाही. कारभारी तर सारखे म्हणत असतात तुला अजून गोल चपाती येत नाही, कसे वाकडे तिकडे नकाशे करते. तर मला असंच येतं.
गोल मग ती कापलं तर होईलच की गोल कशानं भांड्यानं बिंड्यानं. एखाद्याला एखादी गोष्ट नाही येत, पण एखादी एक गोष्ट येत नाही म्हणून बाकीच्या गोष्टी विसरून जातात लोक खरंच. तर आता इथं माझी सांडग्याची भाजीसुद्धा तयार आहे. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. बाय.